अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून आनंदाची बातमी आलेली आहे हे पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्हाला माहीतच असेल ताईंनो की महाराष्ट्रामध्ये सध्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई पर्यवेक्षिका पदांसाठीची भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात भरती झालेली आहे आणि भरती प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. आता निवड प्रक्रियेची यादी वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला लागत आहे. परंतु आता अशातच एका जिल्ह्यामधून नवीन बातमी किंवा एक आनंदाची बातमीच त्याला म्हणता येणार ती समोर आलेली आहे आणि काय आहे ती नेमकी बातमी सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, निवडीनंतर सोयगाव तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका मदतनीस रुजू. तर बघा, अर्जाची पारदर्शकपणे तपासणी, यादी प्रसिद्ध. तर बघा, ही लोकमत समाचारमधून जे वृत्तपत्र आहे त्यातली ही कटिंग आहे, न्यूज आहे. तुम्ही बघू शकता सोयगाव तालुक्यातील ही बातमी आहे. तर बघा काय लिहिलेलं आहे, अर्जाची पारदर्शकपणे तपासणी केल्यानंतर महिला व बाल कल्याण प्रकल्प कार्यालयाच्या वतीने रिक्त असलेल्या तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर मंगळवारी संबंधित गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस रुजू झाल्या आहेत. 5 फेब्रुवारी ते 20 मार्च दरम्यान तालुक्यात रिक्त असलेल्या 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण झालेल्या महिलांकडून अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर अर्जाची पारदर्शक तपासणी करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. यात धरवाडा, सावळदबारा, दस्तार, सावंतवाडी, किन्ही, बनोटी, हनुमंतखेड, गलवाडा फरदापूर येथील प्रत्येकी मदतनीस सेविका व मदतनीस, तर निंबायती, तिखी, पोस्ट बुद्रुक, तनगाव, माळेगाव, नांदा येथील प्रत्येकी एक अंगणवाडी सेविका पद भरण्यात आले आहे. मात्र कावळळ येथील मदतनीस पदासाठी एकही महिलेचा अर्ज आला नाही, त्यामुळे येथे पद रिक्त राहिले आहे. तर बघा, इथं एक पद रिक्तसुद्धा राहिलेलं आहे आणि या अंगणवाडी सेविका मदतनीस जे आहेत यांचे पद भरल्या गेली आहेत आणि 17 अंगणवाडी सेविका मदतनीस यांना कामावर म्हणजेच की त्यांच्या हुद्द्यावर रुजू करण्यात आला आहे. त्यांना त्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना आता अंगणवाडीमध्ये रुजूसुद्धा करण्यात आलं आहे, जॉईन केलेलं आहे. तर आनंदाची बातमी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.